द्या का मला फेस बनवून दे.
अरे चुत्या ना.
मासे उडवायचे गळ देखा. यो यो फेस बनेत दाखव फेस.
Then माल बनवून द्या का.
चोक को दसा वाटत आहे.
ए माल करायचा ना
बनवायचं ना.
एड गळ तयार करा गेला आम्ही.
ना.
दर मग दे दुसरं.
या ना.
होत इंडोर कोयन गड.
यो काने जरा मग फेस बनवता येड. तर गायज आम्ही एड आलो आता आणि व्ह्यू देख किती भारी आहे. तिकडं बंधाऱ्या आम्हाला मासे उडवा जायचं आहे आणि बाकी अजून गळ बनवतात त्यांना लांब थांबलो तर तिकडं आता
हो ना.
<laughs> लेवल उडता म्हणजे गळाला उडता अरे नाही तर. तर मित्र आम्ही एवढं मासे उडवतो हा.
पाणी.
असं ना जोराने.
डकड्या.
एड माझं गळा आहे
येड.
मग काय करून टाकलं?
आणि आणि यान ज्या मासे उडवला तुम्हाला देखत आहे. एड मासात
येड तुमचं मासा.
याच्यात मासे इकडे यात
मग माझा काय?
या ना. आता तर गळ टाकीत हा उडवले आता आम्ही. देखा चिलापी कशी वाटते.
तुमची कवडी काय?
ती गेड मारायची दाखव ना.
तिकडे
कोणी
पाणी जाम आला आम दोघ दोघ जण लागतो या.
कोणी उडची पण
लागलाय माझ्या गळाला
हो लागलं ना.
कवासा लागला पण ते बुडे येतोच ना फेस. बकुळा बाई माहित आहे तुम्हाला इथे याड आहे.
चालले बघ बाई
फुल मजा आले काय सांगू तुम्हाला आता.
बारीक दोन बोट
नका येणे ते गळावर बाबा.
आता बकुळा बाईला मासा लागलाय.
पोरी चालू ना रे. ही तिथून तिला बी पळाली.
किती वर्षात आणले?
अरे पाणी पारू नंतर या कापड सत्री माझ्याकडे.
हा. तर आता आम्ही दुसरे चाललो, एक गँग तेडस थांबले ती तेडस. आम्ही आता दुसरे वाळायला चाललो. हे बारीक सवाळ आहे हा. ते तेवढं मास उडवलं ते एका देखा पाणी पडत जाम भिजलो जाऊन बाळा मग दुसऱ्याच कापड चोरलंय. या देखा कवडी भिजल्या पाण्यात सत्रा बंद.
सायकलिंग मोड.
पाणी पडत पण माझा फोन वॉटरप्रूफ आहे, त्याच्या टेन्शन नाही.
हा नाही हे गेले.
चिखलातून हिंडता हिंडता मास उडवत उडवत चपला तुटून गेल्या पण हिंडतो. आज जाम दूर जायचं आहे.
आवाज ते आमचे बरं सांग ना.
एवढं घरात पण ते आमची नाही असतात आमचं हे कोडर हे फेस गांडूळ खांता
कोण काल
तुझी मग धरताय आता नाही.
आमच्या इस्ता कसं येतील बघ तेवढे.
हो ते इथं मग
इसा.
ही सार गांडूळ गांडूळ खपला आमचं.
सणावडायचं माझ्या गोटी खपली या.
आणि तोय बोलत तू.
कोण हा मग काय आमच्याकडे खुर्ची होतो,
अरे आजच बोलत असल बैऱ्याक.
हा बैऱ्यानच फोन केले.
हो बाहेर.
आमच्याकडे खुर्ची होतो चालेल येडाने हा मोदी
एवढं मास उडवला आम्ही देखा आता वाट करायला याला या टोप.
वाटा.
आता वाट करायला याला
ये ना लवकर वाटून मला नाही येत मग का मासा.
वाटा गाड्या. वाट ना.
याक सांगा तू वाट, याक सांगा तू वाट.
नाही. या ना योक योक शिंगाया.